नमस्कार, मी भक्ती, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळीचे चिप्स, अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता चिप्स किती कुरकुरीत झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक कढाई घ्यायची, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवायचं. त्यानंतर एक वाटी घ्यायची, त्यामध्ये एक कपभर पाणी टाकायचं आणि दोन तीन चमचे मीठ टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर कच्ची केळी घ्यायची आणि ते किसण्यासाठी किंवा त्याची साल काढण्यासाठी जे भांडे वापरणार आहोत त्यांना व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, कारण त्या केळीला खूप चिकटपणा असतो, त्यामुळे व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. त्यानंतर केळाचे साल काढायचे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे साल निघत आहेत. केळांची केळांची साल काढून घ्यायची नाही, कारण ते काळे पडायला सुरुवात होते. त्यामुळे दोन तीन केळांचे साल काढायचे आणि नंतर ती तेलात किसली जाते, परंतु तेल उडण्याची भीती वाटते, त्यामुळे आपण आपण खालीच केळ किसून घेणार आहोत. आता पाच सहा केळी सोलून किसून घेतली घेत आहे आहे. माझी केळी ही आकाराने छोटी आहे, त्यामुळे पाच सहा घेतले आहेत. केळी किसून झालेली आहे. त्यानंतर तेलही चांगले गरम झालेले आहे. गॅस फुल ठेवायचा आणि त्यामध्ये आपण आपण किसलेली केळी टाकायची, त्यामुळे तेलही उडत नाही आणि चांगलं हाय फ्लेमवरच तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे केळीचे चिप्स तयार होत आहेत. ते कडक तेलात टाकल्यानंतरच ते चिप्स असे कडक व्हायला सुरुवात होते. गॅस हा हाय फ्लेमवरच ठेवायचा, कमी नाही करायचा. तुम्ही बघू शकता त्याचा कलर कसा चेंज झालेला आहे. त्यानंतर आल्यानंतर आपण बनवलेलं पाणी टाकायचं आहे. आता जवळजवळ आपले चिप्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता त्यांचा कलरही बदलला आहे. आता ते एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे. शकता किती छान चिप्स तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी? एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि Bhakti shinde या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.